नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून पंढरपुरात स्वच्छतेची मोहीम राबवण्यात आली. गोरेंच्या हाकेला हजारो नागरिकांनी साथ देत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौकात या स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ झाला. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, माजी आमदार प्रशांत परिचारक, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांच्यासह राजकीय, प्रशासकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंढरपुरात तब्बल बेचाळीस ठिकाणी एकाच वेळी स्वच्छता करण्यात आली. पालकमंत्र्यांनी स्वतः ठिकठिकाणी जाऊन सहभागी झालेल्या नागरिकांचा उत्साह वाढवला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातच मोहिमेचा समारोप झाला. हजारो टन कचरा यावेळी उचलण्यात आला. यामुळे माऊलींच्या स्वागतासाठी स्वच्छ पंढरी सज्ज झाली आहे.